नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-GK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 23, 24 आणि 25 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मागच्या 8 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतोय. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. विशेषतः आपल्याला मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागच्या 8 दिवसांपासून अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण 23, 24 आणि 25 तारखेला महाराष्ट्रात कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे याविषयी माहिती जाणून घेऊयात. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमीसुद्धा आहे. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जर आपण 23 तारखेला पाहिलं तर 23 तारखेला महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लातूरमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता 23 तारखेला वर्तवण्यात येत आहे. लातूर, बार्शी, करमाळा, त्यानंतर जामखेड, अहिल्यानगर, बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे हा जो भाग आहे या भागामध्ये मित्रांनो दिनांक 23 तारखेला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशेषतः या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, संध्याकाळच्या सुमारामध्ये आपण 23 तारखेला जर संध्याकाळी पाहिलं तर आपल्याला छत्रपती संभाजीनगरमधला जो पैठणचा भाग आहे, पैठण या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नगरमध्ये, गाणगापूरमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, इतरत्र जर आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला फक्त सोलापूर आणि अकलूजच्या काही भागामध्ये सोडलं तर इतरत्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. झालाच तर सातारा आणि रत्नागिरीमध्ये सातारा आणि रत्नागिरी कोल्हापूरच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इतरत्र कोकण विभागामध्ये संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, कुठेही मोठा पाऊस होणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण पाहिलं मराठवाड्यामध्ये, मराठवाड्याचा जर वरचा भाग पाहिला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हिंगोली आणि परभणीमध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वर्तवण्यात येत आहे. नांदेड वाघाळ्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये आपल्याला जास्त कुठेही पावसाची शक्यता नाही, फक्त झाला तर अकोला आणि वाशिमच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहता 24 तारखेला कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही 24 तारखेला पाहिलं तर कुठेही आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत नाही. झालाच तर फक्त मराठवाड्यामधील जालन्यामध्ये, जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये थोडासा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. परभणी, जिंतूर, हिंगोली, नांदेड या ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे. मोठा पाऊस मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. त्यामुळं 24 तारखेला आपल्याला कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होऊ शकतो. आणि मित्रांनो, जर आपण 25 तारखेला पाहिलं तर 25 तारखेला सुद्धा आपल्याला तीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. अपवाद विदर्भ, विदर्भामध्ये फक्त आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता या ठिकाणी पावसाचा जोर थोडासा कमी होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला आपण पाहिलं तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, नागपूरमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावतीच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यवतमाळ आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उमरखेड या ठिकाणी सुद्धा पाऊस पडू शकतो. वर्ध्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता विदर्भामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे, पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला 24 आणि 25 तारखेला दोन्ही दिवशी पाऊस नाही. मात्र मित्रांनो, यानंतर परत एकदा 26 आणि 27ला परत पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचा इशारा आपल्याला वर्तवण्यात येत आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता बंगालचा जो उपसागर आहे या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे हा पाऊस महाराष्ट्रामध्ये होतोय. या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये पाऊस सुद्धा आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. 2-3 दिवस आपल्याला पावसाचा जोर मराठवाड्यामध्ये कमी झाल्याचं पाहायला मिळेल, पण परत पाऊस वाढणार आहे. ही महत्त्वाची बातमी होती. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.